जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पैसे जमा करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने या जिल्ह्यांसाठी पाच कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार रुपये इतका निधी मंजूर केलेला आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की मार्च, एप्रिल व मे दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे झालेली शेती नुकसानीसाठी मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून निश्चित केलेल्या दरानुसार शेती पिके नुकसानीसाठी एकूण पाच कोटी एकोणसाठ लाख अडोतीस हजार एवढा निधी मंजूर करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा निधी अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जो जिल्हा आहे तो आहे अमरावती, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे अकोला, त्यानंतर तिसरा जिल्हा आहे बुलढाणा, चौथा जिल्हा आहे अमरावती, पाचवा जिल्हा आहे पुणे, सहावा जिल्हा आहे नागपूर, सातवा जिल्हा आहे वर्धा, आठवा जिल्हा आहे भंडारा, त्यानंतर शेतकरी मित्रांनो नववा जिल्हा आहे गोंदिया, त्यानंतर दहावा जिल्हा आहे चंद्रपूर आणि अकरावा जिल्हा आहे गडचिरोली. शेतकरी मित्रांनो, या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.